माणगाव शहरातील स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मारकाची विदारक दुरवस्था. शेकडो बलिदानांची साक्ष देणारे स्मारक आज शासनाच्या उदासीनतेचे प्रतीक. माणगाव व तळा तालुक्याच्या मातीतून तब्बल सत्याहत्तर स्वातंत्र्य सैनिकांची देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केले, तर अनेकांनी अमानुष कारावास, हाल अपेष्टा आणि अन्याय सहन केला. या थोर हुतात्म्यांच्या पवित्र स्मृती जपण्यासाठी माणगाव येथील जुन्या पंचायत समितीच्या आवारात अत्यंत दर्शनीय व मध्यवर्ती ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांचे भव्य व आकर्षक स्मारक उभारण्यात आले होते. मात्र आज हेच स्मारक लोकप्रतिनिधी आणि शासकीय यंत्रणेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे अक्षरशः दुरवस्थेत गेले असून धूळ खात उघडे पडले आहे. हे दृश्य पाहून स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांसह सर्वसामान्य नागरिकांच्या मनात तीव्र संताप, वेदना आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. स्वातंत्र्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त राज्य सरकारने महाराष्ट्रातील स्वातंत्र्य सैनिक, हुतात्मे व कारावास भोगलेल्या देशभक्तांच्या स्मरणार्थ हे स्मारक उभारले होते. कालांतराने नवीन तहसील कार्यालय सुरू झाल्यानंतर हे स्मारक स्थलांतरित करण्यात आले. मात्र त्यानंतर या स्मारकाकडे कोणीही ढुंकून पाहिले नाही. शासनाच्या उदासीनतेमुळे आज हे स्मारक अनाथासारखे पडून आहे. स्मारकाच्या आजूबाजूला गवताचे साम्राज्य पसरले असून स्वच्छतेचा पूर्ण अभाव दिसून येतो. कोरलेली स्वातंत्र्य सैनिकांची नावे धुळीच्या जाड थराखाली लपून गेली आहेत. अनेक ठिकाणी अक्षरे अस्पष्ट झाली असून काही नावे तर पूर्णपणे अदृश्य होण्याच्या मार्गावर आहेत. ज्यांनी देशासाठी हसत हसत बलिदान दिले, तुरुंगवास सहन केला, अत्याचार झेलले, त्यांच्या नावांचाच सन्मान आज पुसला जात आहे. ही अत्यंत वेदनादायक बाब आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे या स्मारकात ज्यांची नावे कोरली आहेत, त्यांपैकी बहुतेक सर्व स्वातंत्र्य सैनिक आज स्वर्गवासी झाले आहेत. जिवंत असताना त्यांना अपेक्षित मानसन्मान मिळाला नाही. आता तरी त्यांच्या त्यागाची किमान आठवण जपली जावी, अशी जनभावना आहे. आज नागरिकांकडून एकच सवाल उपस्थित केला जात आहे, ज्या स्वातंत्र्यामुळे आपण आज मुक्त श्वास घेतो, त्या स्वातंत्र्याच्या शिल्पकारांनाच विसरणे हे राष्ट्र म्हणून आपले अपयश नाही का? म्हणूनच या ऐतिहासिक स्मारकाचे तातडीने नूतनीकरण करून स्वच्छता, संरक्षक व्यवस्था व योग्य देखभाल करण्यात यावी, तसेच स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतींना पुन्हा सन्मानाचे स्थान मिळावे, अशी जोरदार आणि भावनिक मागणी माणगाव तालुक्यातून होत आहे. किमान आता तरी शासन आणि लोकप्रतिनिधींनी जागे होऊन या शेकडो स्वातंत्र्य सैनिकांच्या आत्म्यांना शांती व मुक्ती देण्यासाठी ठोस पावले उचलावीत, अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करीत आहेत. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.